नमस्कार मित्रांनो, सूर्याचे संक्रमण आणि या तीन राशींना सावधानतेचा इशारा, ज्योतिषशास्त्रात काय म्हटलंय हे जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणणारे ठरणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार नऊ ग्रहांमध्ये सूर्यदेवाचे विशेष स्थान आहे, ज्यांना ग्रहांचा राजा देखील म्हटले जाते. सूर्य दर महिन्याला आपली राशी बदलतो. या काळात सूर्याचे नक्षत्र दोन ते तीन वेळा बदलते, जे केवळ एक किंवा दोन नाही तर सर्व बारा राशींवर परिणाम करते. या सूर्याच्या नक्षत्र बदलामुळे तसेच संक्रमणामुळे अनेक राशींच्या लोकांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. या कोणत्या आहेत या राशी हे जाणून घ्या. या तीन राशींचा ताण वाढवेल सूर्य. सूर्य हा उत्तराषाढ नक्षत्राचा शासक ग्रह मानला जातो, जो शक्ती, ऊर्जा, राजेशाही जीवन, यश आणि आत्मा इत्यादींचा नियंत्रक ग्रह आहे. या नक्षत्रात सूर्याच्या संक्रमणामुळे अनेक राशीच्या लोकांच्या जीवनात समस्या निर्माण होऊ शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घ्या या तीन राशींबद्दल ज्यांच्या लोकांवर सूर्याच्या या नक्षत्र बदलाचा सर्वात अशुभ प्रभाव पडणार आहे. वृषभ राशी, प्रेम जीवनात दुरावा निर्माण होण्याची शक्यता. सूर्याच्या संक्रमणाचा वृषभ राशीच्या लोकांच्या आरोग्यावर खोलवर परिणाम होईल. विद्यार्थ्यांना त्वचेशी संबंधित काही गंभीर आजार होण्याची शक्यता आहे. साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांना पोटाशी संबंधित कोणताही आजार होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण राहील. त्यामुळे नोकरदार लोक मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतील. चुकीच्या ट्रेडिंग निर्णयामुळे व्यापाराचे मोठे नुकसान होऊ शकते. विवाहितांच्या प्रेमजीवनात दुरावा निर्माण होण्याची शक्यता आहे. कुंभ राशी, जोडीदारावर संशय घेऊ नका. कुंभ राशीच्या लोकांवर सूर्य राशीतील बदलाचा अशुभ प्रभाव पडेल. कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीच्या बोलण्याने प्रभावित होऊन तुमच्या जोडीदारावर संशय घेऊ नका, अन्यथा तुमच्या नात्यात दुरावा येऊ शकतो. वैयक्तिक विचारांमुळे तुमचे ऑफिसमधील बॉस किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. अभ्यासाकडे दुर्लक्ष केल्यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले गुण मिळत नाहीत. ज्या लोकांची स्वतःची दुकाने आहेत त्यांचा नफा अचानक कमी होऊ शकतो. मीन राशी, नोकरदारांचा ताण वाढेल. वृषभ आणि कुंभ राशीच्या लोकांव्यतिरिक्त मीन राशीच्या लोकांवर देखील सूर्याच्या संक्रमणाचा नकारात्मक प्रभाव पडेल. आर्थिक नुकसानीमुळे नोकरदारांचा ताण वाढेल. याशिवाय विरोधकही कामात अडथळे निर्माण करू शकतात. घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे एखादा महत्त्वाचा सौदा व्यावसायिकांच्या हातून गमावला जाऊ शकतो. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराशी बोलताना आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे, अन्यथा तुमच्या नात्यातील समस्या संपणार नाहीत. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.